तुर्भे विभागातील इंदिरानगर, गणपतीपाडा आणि सभोवताल विभागांमधील अत्यावश्यक नागरी सेवा सुविधांच्या पुरवठा आणि पूर्ततेकडे नवी मुंबई महानगरपालिकेचे दुर्लक्ष होत असून अनेकदा महापालिकेच्या संबंधित विभागांकडे वारंवार पाठपुरावा करूनही येथील नागरिकांना पायाभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख महेश कोटीवाले यांनी महापालिकेच्या निषेधार्थ एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले.
आमच्या जे प्रमुख मागण्या आहेत ते म्हणजे इंदिरानगर, गणपतीपाडा, आंबेडकर नगर, गणेश नगर आणि चुन्नाभट्टी या परिसरामध्ये पाणी पुरवठा सुरळीत होत नाहीये. गेल्या आठ महिन्यापूर्वी देखील आम्ही वॉर्ड ऑफिसवरती हंडा मोर्चा काढण्यात आला होता. त्या हंडा मोर्चा दरम्यान त्यांनी सांगितलं होतं की नागरिकांना पाणी पुरवठा व्यवस्थित केला जाईल, परंतु अद्याप पाणी पुरवठा काय सुरळीत नाहीये. ती एक मागणी आहे. त्याचप्रमाणे आंबेडकर नगर, गणेश नगर आणि गणपतीपाडा या प्रभागामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे महापालिकेमार्फत, हे देखील आमची मागणी आहे. आणि प्रभागामध्ये जे शौचालय आहेत, जे महिलांचे शौचालय आहेत खास करून, ते शौचालयाची जर तुम्ही अवस्था बघितला, दरवाजे तुटलेले आहेत, ते मोठमोठे कंटेनरला भेगा पडलेले आहेत, ही परिस्थिती देखील आहे. आणि जसं की आता रस्ता जर बघितला तुम्ही इंदिरानगरचा, मुख्य प्रवेशद्वारपासून ते माऊली मैदान, तिसरा मैदान जो आहे तिथपर्यंत जर रस्ता बघितला तर लहान मुलं, वयस्कर लोक हे दररोजचे पडतात, त्यांच्या पायाला दुखापत होते, हात मोडलं जातं. हे असे जे काही विविध विविध मागणी आहेत इंदिरानगर, गणपतीपाडा आणि तुर्भे विभागामध्ये मोठ्या प्रमाणात धुळीचं देखील साम्राज्य आहे. ज्या काळामध्ये क्वारी चालत होते तेवढा त्रास नव्हता, पण आता क्वाऱ्या बंद असून देखील ही परिस्थिती हे कशी काय होते, मग महापालिकेचं नियंत्रण नाही याच्यावर. असे अनेक वेळा आम्ही पाठपुरावा केलो, याला महापालिका दाद देत नाहीये. आज फक्त एक दिवसीय लाक्षणिक उपोषण घेण्याचा हेतू आहे की त्यांना आम्ही एक आश्वासन आम्हाला त्यांनी द्यावं की कधीपर्यंत हे सगळ्या गोष्टी होतील, आणि नाही झालं तर मग महापालिकेच्या दालनामध्येच आम्ही त्या ठिकाणी आंदोलन मोठं एक घेणार आहोत.
तर या एकदिवसीय लाक्षणिक उपोषणास जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे तसेच समीर बागवान, प्रकाश पाटील, प्रवीण म्हात्रे, विनोद मुखे, सिद्धाराम शिलवंत, प्रवीण जाधव, अनवर खान, जयेश कांबळे, महाराजा पिल्ले, मारुती कांबळे, अशोक भामरे, संदीप पवार इत्यादी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवून महेश कोटीवाले यांच्या जनलढ्यास ताकद दिली. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.